हा, शॉर्टकट मध्ये बोला. चला, रेडी का?
शॉर्टकटमध्ये. जय भीम, जय संविधान. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मनापासून विजय असो. आज 108 तास 4 तासाच्या नंतर या जातीवादी सरकारांच्या हद्दीमध्ये राहत असताना आजही बहुजनावरती अशा प्रकारचा अन्याय होतो आणि त्यांना न्याय मिळवण्यासाठी किती संघर्ष करावा लागतो. आज माझा 4 तासाचा संघर्ष, आज रात्री 4 दिवसाचा संघर्ष, 110 तासाचा संघर्ष. आज रात्री 2:30 वाजले. आज रात्री 2:30 वाजता FIR copy हातात घेऊन त्या बीजेपीच्या बांडगुळाला, त्या जातीवाद्याला, हो साहेब,
हा.
त्या बीजेपीच्या त्याच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून FIR copy हातात घेतलेली आहे. आणि आता याचा पुढील तपास आम्ही मजबूतीने करू. आणि इथे सर्व माझ्या समाज बांधवांचे मी मनपूर्वक आभार करते की या रात्रीच्या अशा म्हणजे अशा दिवसभरापासून आम्ही इथे संघर्ष करत होतो की आज FIR घेतल्याशिवाय, FIR फाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
ताई, काय सांगाल? सकाळपासून आपण आंदोलनाला बसलेलात. आपण आत्मदानाचा एक प्रयत्न इथं केला होता. आपण पोलिसांना आव्हान केलं होतं की जर मला न्याय मिळाला नाही तर मी इथेच आत्महत्या करेल आणि याला सर्वस्व जबाबदार एक चितलसर पोलीस स्टेशन असेल.
फार शोकांतिका आहे, फार शोकांतिका आहे जातीवाद्यांना, ही फार शोकांतिका आहे की आजही बाबासाहेबांच्या घटनेमध्ये समानता, समता दिलेली असताना, स्त्रियांना कुठल्याही पद्धतीचं इतक्या पद्धतीचं संरक्षण दिलं असताना त्यांच्याबरोबर आजही अशा पद्धतीची जातीयता दाखवली जाते आणि पोलीस प्रशासन देखील त्यांना पाठीशी घालतं आणि त्यांच्याकडून आपल्या न्यायाचा हक्काचा चीज काढून घेण्यासाठी इथे अशा पद्धतीचं मरणाला सुद्धा जावं लागतं, ही शोकांतिका आहे. आणि त्यासाठी मी बहुजन समाजाला सांगेल, तुम्ही संघटित झाले, संघटित समजले, संघर्ष करायला समजले, तुम्हाला बाबासाहेब समजले, पण तुम्हाला अजूनपर्यंत समाजाची प्रक्रिया आणि बाबासाहेबांचे विचार समजलेले नाहीये. प्रत्येक बहुजनांनी जर एकत्र झाले तर यांची कुणाची टाप होणार नाही तुमच्यावरती अशा पद्धतीचं वागायला किंवा तुम्हाला एवढा संघर्ष करायला. सगळ्यांचं मनपूर्वक आभार. जय भीम.
रात्रीचे 2:30 वाजलेत. 2:30 वाजता आपल्याला FIR copy मिळते. प्रशासनाला काय आव्हान कराल की हे खूपच लेट होतं की तुमचं काम चोखपणे प्रशासनाने केलंय, काय आव्हान कराल?
प्रशासनाचं काम थोडंसं दिरंगाईच होतं. बहुतेक त्या समोरच्या आम्ही ज्या व्यक्तीवरती आम्ही FIR केलेली आहे, बहुतेक ते थैलीशा असतील. मोठ्या स्थायिक बीजेपीची आता सत्ता चालू आहे, त्यांचे सत्ताधारी पक्षाचे ते लोक आहेत, त्यांचा दबाव असेल, पण त्या दबावालाही न जुमानता आमच्या पूर्ण या समाज बांधवांनी त्या दबावाला न घाबरता अखेरपर्यंत संघर्ष करून ही विजयाची मला हे पोच पावती दिलेली आहे. त्यासाठी मी समाज बांधवांचा खूप आभारी आहे.
पोलिसांनी याच्यावरती केव्हापर्यंत कारवाई करतील अशी आपल्याला आश्वासनं दिली आहेत?
आता सरकारी GR मध्ये तर ते 40 दिवसाचं सांगितलं गेलेलं आहे, पण आम्ही आमच्या पद्धतीने 2-3 दिवसातच त्याला आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न करणार.
आपल्याबरोबर समाज बांधव जोडले गेलेले आहेत. दादा, काय सांगाल, एक मागील 4 दिवसापासून आंदोलन चालू आहे, आज चितळसर पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन सुरू होतं.
मी प्रथम पत्रकारांचं अभिनंदन करतो, आलेल्या माझ्या आया बहिणींचं अभिनंदन करतो आणि इथल्या आज की बाबासाहेब म्हटले होते की तुला उभं राहायचं असेल तर तुला संघर्ष करावा लागेल. मला उभं जर राहायचं असेल तर तिथपासून माझा संघर्ष हा सुरू ठेवावा लागेल आणि तो संघर्ष जर मी करत नसेल तर मला जगण्याला सुद्धा काय अर्थ नाही आहे, कारण संघर्षामधून नवीन जीवन आपल्याला शिकायला मिळतं आणि ते संघर्ष करता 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 आपण 72 तासानंतर आपल्या आई बहिणीवरती झालेला भ्याड शब्दामध्ये निषेध हा व्यक्त करतो आणि बेताल वक्तव्य केलेला जो व्यक्ती आहे मग तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, वर्णाचा आहे हे मला न माहिती, तो प्रथम भारतीय अंतिम भारतीय आहे. परंतु असं कुणीही कोणाच्या आई बहिणीवर बेताल वक्तव्य करू नये. इथल्या पोलिसांनी आम्हाला सहकार्य कॉपरेट केलं, भले 72 तासानंतरही, तर त्यांना कळालं की हे संघर्ष हा अटळ आहे आणि त्या संघर्षातून काहीतरी नवीन जीवन आपल्याला शिकायला मिळतं. मग त्यांनाही जर थोडी जाणीव झाली की खरोखर ही दुःखाची गोष्ट आहे, ही खेदाची गोष्ट आहे आणि कोणाच्या भावनांशी खेळणं, कोणाच्या भावना दुखावणं हे सुद्धा तितकंच खरं आहे की कारण का आज योगिता गजभिये यांच्यावर जे झालेले शाब्दिक वार, यांच्यावर जे झालेले जातीयतेची तेढ ही कुठल्याही सत्तेमध्ये असला तरी बाबासाहेब आंबेडकर बोलले की तुला गल्लीमध्ये पण कायदा तोच असेल आणि दिल्लीमध्ये असेल त्यालाही कायदा तोच असेल. म्हणून 72 तासाने पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य कॉपरेट केलं, त्याच्याबद्दल पोलिसांचंही मी धन्यवाद देतो. आणि
तुम्हाला सहकार्य मिळालं पण संघर्ष करायला लागला आम्हाला असं का?
आम्हाला सहकार्य बघा, मी प्रथमच बोललो की आम्हाला जिथे उभं राहायचं आहे तिथून आम्हाला संघर्षाची वाट सुरुवात आहे आमची.
पोलीस प्रशासनाने, पोलीस कमिशनर साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं, कॉपरेट केलं. सर्व आमच्या धम्म बांधूंनी, धम्म भगिनी यांनी सगळ्यांनी एकजूट येऊन या संघर्षावर मात केली आणि आज कुठेतरी हा योगिताताईचा विजय नसताना पक्षाचा विजय आहे आणि समाजाचा विजय आहे. आणि जे काय जे झालं असेल त्या इसमावरती पोलीस कारवाई, पोलीस FIR हा दाखल झालेला आहे. पुढची कारवाई पोलीस दीर्घाईने जर करत असतील, त्याच्यावर लक्ष जर देत नसतील तर ते लक्ष देणं आमचं काम आहे.
अखिल भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ताई, काय सांगाल, 72 तास उलटून गेल्यानंतर आपल्याला आज पोलिसांनी FIR ची कॉपी दिलेली आहे. सकाळपासून इथे आंदोलन सुरू होतं, त्याच आंदोलनाला आता कुठेतरी यश आल्यासारखं आपल्याला पाहायला मिळतंय.
जय भीम, जय शिवराय. मी रेखा कुरवारे, रेखा कुरवारे. आता आम्हाला 16-17 घंटे झालेले आहेत. 72 तास त्यांनी घेतले, आम्हालाही 16-17 घंटे लागलेले आहेत. काय माहिती पोलीस प्रशासनाला कुठून तर दबाव येत होता, पण आम्ही म्हणलं, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम होतो. FIR झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाहीयेत, का की आमच्या महिलेवर त्यांनी जातीय चांभार किंवा अशा उल्लेख केलेला आहे, म्हणून आम्ही शांत बसणार नाही, FIR झाल्याशिवाय उठणार नाही, हे आम्ही ठरवलं होतं आणि ते आता आम्ही ठरवलं आणि तेव्हा आमचा विजय झालेला आहे. हे आंबेडकरी एकजुटीचा विजय आहे आणि आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतले आहोत. आणि बोलणार आहे हा.
जय भीम, जय शिवराय. सर्वप्रथम बाबासाहेबांनी आपल्याला एक मूल मंत्र दिला होता की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलोही, संघर्षही करत आहोत आता, पण फक्त दुःखाची आणि एक खेद व्यक्त करते की आपण संघटित होत नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. आज मी समाजाला ह्या मीडियाच्या किंवा पत्रकाराच्या माध्यमाने हे आवाहन करते की आपण बाबासाहेबांचं सर्व ऐकलं, फक्त एकच मूल मंत्र बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे, संघटित व्हा. अजूनही वेळ गेली नाही. आपल्या लांडगे कुत्रे आपल्यावर धावा खाणार आणि आपले लचके तोडणार आहे. त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी दिलेला मूळ मंत्र तुम्ही वापरा. समाजासाठी एक निष्ठेने, एक ताकदीने उभे राहा, एवढंच बोलते. आणि ही आता काळाची गरज आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
बोला, अजून कोणाला द्यायचे बाईट द्या.
जय भीम, जय हिंद, जय भारत. एडवोकेट अंबिका जायसवाल. बहुत ही मशक्कत के बाद सुबह से हम लोग लगे रहे पूरा दिन. संगठन में शक्ति है. बाबा साहब के रास्ते पे हम लोग शांतिपूर्वक तरीके से विनम्रता से दादा संतोष सोनावले और ताई रेखा ताई और एडवोकेट आपके साथ भी थे मेरे और हम लोग सब लोग बहुत मशक्कत किए, काफ़ी संघर्ष के बाद ये संभव हो सका। मगर कुछ अराजक तत्व भी हैं जो हमारे कार्य में बाधा बने और हम लोगों ने उन बाधाओं को पार करके अंततः हमको विजय प्राप्त हुई। हमने FIR आज की डेट में करा ली है, भले वो 4 दिन बाद हुई, 72 घंटे बाद हुई है, बट हम इस जीत से काफ़ी संतुष्ट हैं। और हम ये चाहते हैं कि जो एक्यूज्ड है उसके पूरे खानदान को ये सबक मिले कि ऊंच नीच में भेदभाव वो ना करें, और इस सबक के लिए हमने ये FIR कराया है। और समाज में इस शहर को ऊंच नीच जात पात जो बाबा जी ने मना किया है, विशेषतः संविधान में SC ST act बनाया गया, उसके तहत हम उसको खारिज कराने का पूरा संभव प्रयास कर रहे हैं। और हमारा गुहार है प्रशासन से उसको जल्द से जल्द अरेस्ट किया जाए। और ये कॉग्नाइजेबल ऑफेंस है जिसके आगे जिसके अंडर वो आ रहा है। और एक महिला को 79 सेक्शन हम चाहते हैं इस केस में लगे, मगर हमारे बातों को काटा गया है। 352 लगा है और सेक्शन 3RS लगा है, बट हम चाहते हैं 79 ही लगे। योगिता ताई को उसने कहा अरे चल रे हट रे, इशारा।